नमस्कार. सर्टिफिकेट ऑफ एक्सलन्स टोपीवाला हायस्कूलच्या आता आपण पाहू शकतोय इथे आपल्यासोबत जे टोपीवाला हायस्कूलमधले यंदाच्या वर्षासाठी ज्यांना विविध क्षेत्रामध्ये इथे सगळ्या क्षेत्रामधले आपण गुणवंत म्हणू शकतो, त्यांचा गौरव झाला. खूप मुलं असतात आणि त्याच्यापैकी काही जे निवडक आहेत प्रातिनिधिक स्वरूपात त्या गुणांना सन गुणांचा सन्मान झालेला आहे. म्हणजे आणखीन अशी मुलं असतील त्यांचे हे प्रतिनिधी आहेत असंही सुद्धा आपण म्हणू शकतो. इथे आपल्यासोबत दहावीत आता शाळा ज्यांची आता पासआउट होणार आहेत ते दोघं आहेत, त्यांचा जो सर्वोच्च सन्मान झालेला आहे आपल्यासोबत आहेत आर्यन, त्याचसोबत एक छोटीशी जी आपण चौथीपर्यंतची आहे ती प्रांजल आहे आणि त्याबरोबर मुग्धा आहे जी वक्ता म्हणून तिला सर्वोत्कृष्ट वक्ता मुग्धा गवाणकर तिच्या तिचासुद्धा आहे. तिथे शिवलकर आहे जो ज्यांनी सुंदर चित्रासाठी म्हणजे चित्रकार म्हणून त्याला त्याचं नावलौकिक त्याला मिळालेला यावर्षीसाठीचा. मग अशी सगळी छोटेखानी आपल्यासोबत आहेत. मला आता मुग आपण मुग्धापासून सुरुवात करूया का मुग्धाला ज्या गोष्टीसाठी जे मिळालेले ती प्रवक्ताच म्हणूया आपण शाळेची. मुग्धा, आजचा हा कार्यक्रम तुला आणि एवढे सगळे मोठमोठी माणसं होती, एवढे मान्यवर होते, त्यावेळी कसं वाटलं?
खूप छान वाटलं, म्हणजे एवढा मोठा कार्यक्रम आणि त्यात मला स्वतःला पुरस्कार होता. खूप खूप छान वाटलं. या सगळ्याचं क्रेडिट मी माझ्या शिक्षकांना, माझ्या बाबांना, आईला या सगळ्यांना देईन, कारण त्यांनी मला कायम सपोर्ट केला आहे, मला प्रत्येक गोष्टीत मदत केली आहे आणि पुढे पण ते मला अशीच मदत करतील अशी मी आशा ठेवते आणि थांबते.
आता आपल्यासोबत आहे जिथे मगाशी ग्रुप कॅप्टन अमेय पंडित यांच्या आईनी त्यांच्याविषयी जेव्हा सांगितलेलं होतं की अभ्यासाचाच किडा किंवा अभ्यासातच राहून असं नाही की खेळ पण होता काही, तर त्याचं एक प्रतिनिधित्व करणारी आपल्यासोबत आहे इथे आता इथे सृष्टी दिघे की जिला सर्वोत्कृष्ट क्रीडापटू म्हणून यंदाचा पुरस्कार तुला जो मिळालेला आहे, सन्मान मिळालेला आहे असं म्हणतो मी. आणि सृष्टी, तू काय सांगशील खेळाबद्दल सगळ्यांना? आता तुझ्याबरोबर इथे छोट्या वयोगटातल्या काही जण आहेत, त्यांना काय सांगशील?
अ, अभ्यासासोबतच सगळ्यांनी खेळलं पाहिजे, त्याच्यामुळे आपला फिटनेस राहतो. आणि मी स टेबल टेनिस खेळते सध्या आणि सगळ्यांनी खेळलं पाहिजे.
इथे कामाक्षीसुद्धा आहे आपल्यासोबत. आणखीन आता जे ज्याची दृष्टी आपण म्हणू शकतोय सर्वात शेवटी मी आर्यनकडे येणार आहे, त्याला कारण आहे तुला जेव्हा आता हे हा जो सोहळा होता, जेव्हा पुढे भविष्यात तू चित्रकला आहे म्हणजे कलावंत, या सोहळ्यामध्ये तुला तुझ्या दृष्टीने पुढे काय करावं असं वाटेल की हा सोहळा कसा व्हावा कलात्मकदृष्ट्या?
हा सोहळ्यामध्ये पूर्णमध्ये म्हणजे माझ्यापेक्षा पण अधिक चित्रकारांना द्यावे बक्षीस व म आता कसं एकट्यालाच मला दिलं, म्हणजे अजून संख्या वाढावी ह्या म्हणजे सर्वोत्तम चित्रकारांसाठी म्हणून असं मला वाटतं.
त्यांनी आपल्या फ्रॅटर्निटीचा विचार केला आहे, सर्वांचा विचार केलेला आहे. आता आपल्यासोबत आता इथे बघ बघू शकतोय आपण गुणवंत जी विद्यार्थिनी आहे. आता तुला हा जेव्हा दहावीचं तुझं वर्ष आहे, तू पासआउट होणार आहेस आणि खूप मोठी जबाबदारीसुद्धा एक सुरू होते. आता थोडंसं घर पण आपलं थोडं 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 लांब होत जाणार आहे किंवा सगळ्या गोष्टी, असे काही विचार मनात येतात का? अशा वेळी पुरस्कारसुद्धा मिळतो, आनंदसुद्धा आहे. आता लगेचच मार्च महिन्यामध्ये आपली परीक्षासुद्धा आलेली आहे, थोडंसं प्रेशरसुद्धा आहे आपल्याला, गुणांचं प्रेशर असेल, रिझल्टचं प्रेशर असेल किंवा आणखीन अभ्यासाचं प्रेशर असेल, करिअरचं प्रेशर असेल, तर या सर्वासाठी तू काय सांगशील?
प्रेशर एक म्हणजे घ्यायचं नाही. प्रेशर घेतल्यामुळे उलट आपल्याला त्रास होतो, त्यामुळे आपल्याला सुचत नाही आपण काय करतो आहे. त्यामुळे प्रेशर घ्यायचं नाही. आणि <clears throat> एक म्हणजे मी पाचवी सहावीत असताना मी प्रगत विद्यार्थ्यांमध्ये अर्थात हुशार विद्यार्थ्यांमध्ये गणले गेले नव्हते. मग मी लॉकडाऊनमध्ये निर्धार केला होता की मला दाखवायचं आहे की मी प्रगत विद्यार्थ्यांमध्ये येईल. त्यामुळे नववीच्या मी नववीत मी चांगलं यश प्राप्त केलं आणि मी दहावीत कल्पनासुद्धा केली नव्हती की मला ही ट्रॉफी भेटेल आदर्श विद्यार्थिनी म्हणून. सो मी सगळ्यांची आभारी आहे.
बघा, आदर्श विद्यार्थ्यांनी खरंच तू खूप छान सांगितलं आणि प्रांजळपणे तिनं सांगितलं की मी आधी गणले गेले नव्हते असं नाही आहे, तुम्ही आणि कोणी समजू नका असं की प्रत्येकजण हे खरंच सर्वोत्कृष्ट आहात आणि तुझा हा या विचारावर खूप याच्या या विचारावर प्रत्येकजणांनी अतिशय काहीतरी शिकता येईल असा तुझ्याकडून विचार होता. आर्यन, मी आता तुझ्याकडे येतो की जेव्हा तू तुला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी, आपण स्टुडंट ऑफ the year म्हणूया आपण, तर स्टुडंट ऑफ the year किंवा तू पण स्टुडंट ऑफ the year आहेस, हा जो मिळाला त्यानंतर तुझं जे भाषण होतं ते अतिशय म्हणजे तू संवाद होता म्हणे आपण, भाषण नको म्हणजे जो तू संवाद साधला, तुझं मनोगत होतं ते अतिशय फ्लॉलेस होतं, त्याचे कुठेही असं पाठांतर वाटलं नाही, तर ते कुठेही वाटलं नाही. तर ही तुझ्यातली जी कला आहे किंवा हा जो तुझ्या अभ्यासासोबतचा जो तुझा सहजपणा आहे, तर त्या तो सहजपणा तू विकसित केला आहेस का तो जन्मजात आहे?
प्रथम आधी मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो, आम्हाला इथे संधी दिली आहे आणि टोपीवाला हायस्कूलचं यश तुम्ही सर्वांपार पोहोचवताय. तर हा कार्यक्रम आता मगाशी तुम्ही म्हटलात की माझं भाषण अगदी फ्लुएंटली झालं, ते होण्यामागचं कारण म्हणजे आमची शाळाच तशी आहे. कारण शाळेने आम्हाला दिलेलं हे ज्ञान आणि ही शाळा म्हणजे आमचा आता कुटुंबातलाच कार्यक्रम झाला आहे, त्यामुळे तो अगदी फ्लुएंटली होऊन गेला. आणि आदर्श विद्यार्थी म्हणजे आता सगळ्यांकडे फक्त खेळात म्हणजे फक्त अभ्यासात नाही व पुस्तकी किडा नाही, तर बाकीच्याही विषयातही आपण चांगलं प्रभुत्व मिळायला हवं. तसंच आता मी पुढच्याही काही मुलांना संदेश देऊ शकतो की फक्त अभ्यासू पु म्हणजे पुस्तकी किडा न होता की आजूबाजूला आपल्याला काय चाललं आहे किंवा आपण त्याचं ॲनालायझिंग करायला हवं आणि आपल्याला विविध म्हणजे आपण ऑलराऊंडर बनण्याचा नेहमी प्रयत्नात असायला हवं.
खूप छान. प्रांजलपासून सुरू झालेला आपण पाहू शकतोय गौरवी आणि आर्यन यांच्यापर्यंतचा जो हा सन्मान आहे सगळा पूर्ण आपण टोपीवाला हायस्कूलचं जे यश आहे आणि ते जे किती निर्मळ आहे आणि किती विनम्र आहे या सगळ्यांशी बोलून आपल्याला लक्षात आलेलं असेल. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्याप्रकारेही त्यांनी आपापले काही काही छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. त्यासोबतच विद्या विनयन शोभते हे सुद्धा या मुलांकडे पाहून, या विद्यार्थी विद्यार्थिनींकडे पाहून आपण जाणून घेऊ शकलो, सर्वांपर्यंत पोहोचवू शकलो. टोपीवाला हायस्कूलचा हा जो वार्षिक पुरस्कार वितरण आणि जो गुणगौरव सोहळा होता त्याला मान्यवरांना लाभलेला साथ आणि यामुळे सगळे भावून गेलेले होते, भारावून गेलेले होते. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.